नमस्कार मित्रांनो, मी Dr Sachin Gaikwad MD Ayurveda तुमचा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. मित्रांनो, मायग्रेन म्हणजेच डोकेदुखी या आजाराविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भारतामध्ये बऱ्याचशा रुग्णांना मायग्रेन म्हणजे डोकेदुखीचा त्रास हा दिसून येतो. साधारणतः पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये हा त्रास मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. वयाचा विचार केल्यास 20 ते 45 वर्षातील जे तरुण स्त्री आणि पुरुष आहेत यामध्ये हा त्रास मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. कशामुळे हा त्रास निर्माण होतो, काय कारणं आहेत या त्रास निर्माण होण्यामागे, याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, मायग्रेन म्हणजेच डोकेदुखी या आजारामध्ये तीव्र स्वरुपाची डोकेदुखी हे याचं महत्त्वाचं आणि प्राथमिक असं लक्षण आहे. वेगवेगळ्या ठिकाणानुसार आणि वेदनाच्या तीव्रतेनुसार याची वेगवेगळ्या पद्धतीने वर्गवारी करण्यात येते. डोक्याच्या समोरील भागामध्ये वेदना होणे, डोक्याच्या मागील भागामध्ये वेदना होणे, डोक्याच्या उजव्या भागामध्ये वेदना होणे, डोक्याच्या डाव्या भागामध्ये वेदना होणे. रुग्णांमध्ये ब्लड प्रेशर किंवा उच्च रक्तदाबाचा त्रास असतो त्या रुग्णांमध्ये डोक्याच्या मागच्या भागामध्ये वेदना होण्याची शक्यता असते. काही रुग्णांमध्ये विशिष्ट प्रकारे डोक्याच्या एकाच भागामध्ये किंवा फक्त अर्ध्या भागामध्येच वेदना ह्या जास्त प्रमाणावर दिसून येतात. ज्याप्रमाणे दिवस पुढे जाईल किंवा सूर्य ज्याप्रमाणे डोक्यावर येत जाईल त्याप्रमाणे काही रुग्णांमध्ये वेदना वाढत जाण्याची शक्यता असते. काही रुग्णांमध्ये जास्त प्रमाणात हालचाली केल्यानंतर वेदना होतात. काही रुग्णांमध्ये आंबट, मळमळ, जळजळ अशी लक्षणं जाणवले की डोकं दुखायला लागतं आणि उलटी झाल्यानंतर ही लक्षणांमध्ये आपल्याला आराम मिळतो. काही रुग्णांमध्ये जेवण जर वेळेवर झालं नाही तर डोकेदुखी होण्याची शक्यता असते. या आजारामध्ये होणारी डोकेदुखी एवढ्या तीव्र स्वरूपाची असते की काही रुग्णांमध्ये जर विशिष्ट लक्षणं दिसायला लागले की त्या रुग्णांना लक्षात येते की आपल्याला आता मायग्रेनचा अटॅक येणार आहे. काही रुग्णांमध्ये हा अटॅक हा ठराविक कालावधीपुरताच मर्यादित असतो. साधारण 24 तासापासून तर 74 तासापर्यंत ह्या वेदना आपल्याला जाणवण्याची शक्यता असते. काही रुग्णांमध्ये रोज सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस डोकेदुखी होण्याची शक्यता असते. काही रुग्णांना प्रवास केल्यानंतर, काही रुग्णांना दिवसभर किंवा एक ठराविक कालावधीनंतर म्हणजे 15 दिवसातनं एक वेळेस, महिन्यातनं 2 वेळेस किंवा महिन्यातनं एक वेळेस किंवा वर्षातनं एक किंवा 2 वेळेस ही लक्षणं निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, या आजारामुळे निर्माण होणारी लक्षणं एवढी तीव्र असतात की तो अटॅक येऊन गेल्यानंतर त्या रुग्णाची कुठलेही काम करण्याची इच्छा राहत नाही, त्या रुग्णाचा कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास कमी होतो, आपल्या कामामध्ये जी गुणवत्ता असते ती कमी होते. विद्यार्थी असेल तर अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा ऑफिसमध्ये काम करणारा व्यक्ती असेल तर त्याच्या कामामध्ये मन रमत नाही. अशा प्रकारचे गंभीर लक्षणं दाखवणारा हा आजार म्हणजेच मायग्रेन होय. अनेक रुग्ण बघितल्यानंतर जो आपला अनुभव तयार झालेला आहे त्या अनुषंगाने या आजारामागे काय विविध कारणे असतात त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम जे सर्वात जास्त रुग्णांमध्ये दिसून येणारे जे कारण आहे ते म्हणजे जुनाट जे आम्लपित्ताचा जर तुम्हाला त्रास असेल तर शरीरामध्ये पित्त वाढून ते डोक्याच्या ठिकाणी जाऊन त्यापासून आपल्याला तीव्र स्वरुपाची डोकेदुखी म्हणजेच मायग्रेन निर्माण होण्याची शक्यता असते. या रुग्णांमध्ये विशेषतः मळमळ, आंबट, उलटी अशा पद्धतीची लक्षणं निर्माण होऊन सकाळच्या वेळेस आपल्याला डोकेदुखी निर्माण होण्याची शक्यता असते. उलटी झाल्यानंतर या डोकेदुखीमध्ये आपल्याला आराम निर्माण होतो. दुसरं आणि सर्वात जास्त कारण यामागे दिसून येतं ते म्हणजे आपल्याला ॲलर्जिक रायनायटिस किंवा जुनाट सर्दीचा जर ॲलर्जी असेल तर अशा रुग्णांमध्ये आपल्या सायनसमध्ये साचलेल्या कफामुळे किंवा सायनसमध्ये निर्माण झालेली जी सूज आहे ज्याला आपण सायनोसायटिस किंवा रायनायटिस असे म्हणतो, यामुळे एक प्रकारची डोकेदुखी निर्माण होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते. स्त्रियांमध्ये आढळणारं तिसरं स्वरूपाचं कारण म्हणजे वेळेवर जेवण न करणे किंवा योग्य मात्रेत जेवण न करणे किंवा वेळ होऊन गेल्यानंतर जेवण करणे, रात्री उशिरा जेवण करणे किंवा हे जेवण व्यवस्थित न पचणे या कारणामुळे देखील शरीरामध्ये पित्त वाढून त्यापासून आपल्याला डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. महिला वर्गांमध्ये हा त्रास मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. तशाच पद्धतीने जर आपल्या खाण्यापिण्यामध्ये जर स्पायसी किंवा हॉटेलचे किंवा जास्त तिखट पदार्थ असतील तर हे पदार्थ देखील आपल्या शरीरामध्ये मायग्रेनचा त्रास वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. महिला वर्गांमध्ये विशेष करून जर झोप व्यवस्थित होत नसेल, झोप वेळेत होत नसेल, योग्य प्रकारे झोप होत नसेल, रात्री उशिरा जर आपण झोपत असू, योग्य प्रमाणात जर आपली झोप झाली नाही तर त्यामुळे देखील डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. सुरुवातीला ही लक्षणं आपल्याला कमी प्रमाणात आणि कमी तीव्रतेमध्ये निर्माण होतात, परंतु या गोष्टी जर सतत होत गेल्या तर कायमस्वरूपी ही लक्षणं आपल्या मागे लागू शकतात. महिलांवर्गामध्ये जर गर्भनिरोधक गोळ्या किंवा हार्मोनल थेरपी जास्त प्रमाणात घेण्यात आली तर त्याचा एक परिणाम स्वरूप देखील डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास निर्माण होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर दिसून येते. मित्रांनो, मलावरोध किंवा गॅसेस किंवा अपचन असणाऱ्या रुग्णांमध्ये देखील शिरशूल म्हणजेच मायग्रेन सारखा त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. शरीरामध्ये साचलेल्या अतिरिक्त वातामुळे डोकेदुखी हे लक्षण मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ शकते. मानसिक ताणतणाव असणाऱ्या रुग्णांमध्ये देखील मायग्रेन किंवा डोकेदुखीचा त्रास मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ शकतो. जास्त प्रमाणात मानसिक ताणतणावाला सामोरे गेल्यामुळे शरीरामध्ये आणि शिरोभागामध्ये पित्त वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला मायग्रेन किंवा डोकेदुखीसारखी लक्षणं दिसून येतात. मित्रांनो, काही रुग्णांमध्ये सर्वायकल स्पॉन्डिलोसिस म्हणजे मानेच्या ठिकाणी नस दबल्यामुळे देखील आपल्याला मायग्रेनचा त्रास होण्याची शक्यता असते. मानेच्या ठिकाणी असणाऱ्या नस आहेत त्याचा जो वरच्या डोक्याच्या भागाला असणारा जो सप्लाय आहे त्यावर जर प्रेशर पडलं तर त्यामुळे देखील आपल्याला डोकेदुखीचा त्रास होण्याची शक्यता असते. मित्रांनो, या विविध कारणामुळे निर्माण होणारा मायग्रेन म्हणजेच डोकेदुखी कमी करण्यासाठी तुम्हाला आयुर्वेदिक औषधोपचाराचा अतिशय फायदा होऊ शकतो. आयुर्वेदिक शमन प्रकारचे औषधोपचार त्याचप्रमाणे शरीरशुद्धी पंचकर्म मायग्रेनसाठी अतिशय फायदेशीर ठरतात. वमन पंचकर्म, विरेचन पंचकर्म, नस्य पंचकर्म आणि रक्तमोक्षण पंचकर्म अशा विविध पंचकर्मांचा फायदा या रुग्णांसाठी अतिशय चांगल्या प्रकारे दिसून येतो. तुम्हाला जर मायग्रेनचा त्रास जाणवत असेल तर आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे आयुर्वेदिक पंचकर्म तुम्ही अवश्य करून घ्या. त्यामुळे तुमचा मायग्रेनचा त्रास हा मुळासकट कमी होऊ शकेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.